आज या ठिकाणी सर्वजण एक आदर्श शिक गट शिक्षण अधिकारी यांच्या समर्थनासाठी या ठिकाणी जमलेत. महत्वाचे जर एक गट शिक्षणाधिकारी या तालुक्याच्या आदिवासी भाग असेल, सगळे खेडोपाडी असेल, या तालुक्यामध्ये जवळपास ऐंशी शिक्षक कमी असताना हे सगळं हा शाळे शिक्षक शिक्षकांची एवढी कमतरता असताना सुद्धा व्यवस्थित सगळं हे चालू आहे. तर शाळेंचे काही निकाल असतील, गुणवत्ता असेल, याच्यामध्ये भर देणारा माणूस असेल आणि महत्वाचं म्हणजे या सगळ्या याच्यामध्ये एक कोणत्याही जाती धर्माचा अधिकारी असू द्या, पण त्याचं काम या तालुक्याने पाहिलेलं आहे आणि एकही असं आंदोलन झालेलं नाही का खताळ साहेब हे या तालुक्यामध्ये निकृष्ट काम करत आहे व वेळ काढून करण्याचं काम करत असेल, पण काही या ठिकाणी काही लोक विनाकारण त्यांना बदनामी बदनामी करून त्यांना या ठिकाणावरून म्हणजे काढण्यासाठी प्रयत्न करीत आहे. मी माझ्या माझ्या वतीने एक एकच सांगतो का या आम्ही सर्व एक दहा पंधरा दिवसापासून आम्ही पहिल्यांदा चौकशी केली का त्या चौकशीमध्ये हा अधिकारी कोणच्याकडून हे एक एक रुपया घेत नाही. महत्वाचं म्हणजे हा हरिभक्त पारायण असलेला व्यक्ती आहे आणि या व्यक्तीला फक्त आपल्या या तालुक्यामध्ये शिक्षणा शिक्षणाचा स्तर कसा वाढेल याच्यावरती भर देणार देण्यासाठी ते काही ज्या शाळेव्यवस्थेवरती एखाद्या यांनी मागणी केली असेल तर शिक्षक तिथं देऊन त्या मुलांचं शिक्षण कसं त्या मिळेल या याचा विचार करणारा हा अधिकारी आहे आणि या अधिकाऱ्याला विनाकारण बदनाम करण्याचं काम या या तालुक्यामध्ये काही लोक करीत आहे. या हे जर योग्य वेळेच जर थांबलं नाही तर आम्ही सर्वजण या तालुक्यातले सर्व पालक असेल, मुलं असेल, आम्ही शाळा बंद करून या अधिकाऱ्याबरोबर उभं राहू. वरिष्ठांनी सुद्धा या आम्हाला आज माहिती कळाली काही या शिक्षकाला इथून बदल बदलण्यासाठी मुंबईवरून फोन येतात, अधिकाऱ्यांना वेठीस धरण्याचं काम या ठिकाणी चालू आहे. म्हणजे ठराविक लोकांनी या ठिकाणी या माणसाला या पदावरून का काढण्याचा षडयंत्र रचले याचा सगळा हे करून वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सुद्धा योग्य ती भूमिका आपली बजावी आणि या अधिकाऱ्याला या ठिकाणी काम करण्याची संधी द्यावी. जर त्यांची या काही बदली बिदली करण्याचा विचार त्यांनी जर केला तर हा तालुका पूर्णपणे रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही आणि या तालुक्यातील एकही शाळा आम्ही चालू देणार नाही. आज एवढंच या, या ठिकाणी आज आम्ही या पत्रकार परिषदेतून आज व्यक्त करतो आणि ज्या अधिकाऱ्यांनी जो घाट घातलाय का ह्या अधिकाऱ्यांनी या ठिकाणून बदली करायचं, दुसरा अधिकारी आणायचं, तर दुसरा अधिकारी या ठिकाणी आम्ही येऊन देणार नाही आणि कोणत्याही प्रकारच्या शाळा चालू देणार नाही. याची सर्वस्वी जर असं काही झालं तर याची सर्वस्वी जबाबदारी ज्या अधिकाऱ्यांनी यांची बदली केली त्यांच्यावर राहील. धन्यवाद.